अहंकाराच्या बाबतीत राहा दक्ष, कुटुंबाकडेही द्यावं थोडं लक्ष. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण राशीनुसार महिलांसाठीचे अत्यावश्यक असे 10 नियम समजून घेत आहोत. जीवन जगत असताना त्यात थोडी शिस्तबद्धता असणं अत्यंत आवश्यक असते. ही शिस्तबद्धता नियमांचं पालन केल्याने येते. नियम छोटे छोटे असतात, मात्र त्याचा आपल्या जीवनावरील परिणाम मोठा असतो. त्यामुळे आपण राशीनुसार महिलांसाठी पाळावयाचे 10 नियम समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण धनु राशीच्या महिलांनी पाळावयाचे 10 नियम समजून घेणार आहोत. हा विषय अत्यंत नवीन असून ही माहिती तुम्हाला शक्यतोवर इतरत्र कुठेही मिळणार नाही, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. सर्वप्रथम आपण तुमच्या राशीविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊया. निसर्ग कुंडलीच्या भाग्यस्थानात येणारी परंतु भाग्यापेक्षा कर्मावर अधिक विश्वास ठेवणारी रास म्हणजे तुमची धनुरास होय. द्विस्वभाव रास, गुरुदेवांची ही मूळ त्रिकोण रास आहे. अग्नितत्वाची पुरुष रास, धर्मस्थानात येणारी अशी ही धनुरास आहे. एकंदरीत धनुरास ही आपल्या गुणवैशिष्ट्यांमुळे इतर राशींपेक्षा विशेष ठरते. धनुराशीच्या शारीरिक व मानसिक दृष्टीने बळकट असतात. कोणत्याही प्रसंगात न घाबरता सतत पुढे जात राहणं, इतरांच्या मदतीला सदैव तत्पर असणं हा तुमचा स्थायी भाव आहे. शौर्य तुमच्यात आहे. इतरांच्या दुःखाने तुम्ही दुःखित देखील होतात, म्हणजे तुम्ही संवेदनशील आहात. अन्यायाविरुद्ध बंड करण्याची एक प्रवृत्ती देखील तुमच्यात आहे. खूप वेळा असं घडतं की एखाद्या ठिकाणी एखादी घटना होते, अनेक लोक ती घटना केवळ बघत असतात, मात्र तिथे जर धनुराशीची जातिका आली तर ती फक्त बघू शकत नाही, ती आपल्या संपूर्ण शक्तीसह न घाबरता विरोधाला उभी राहते. लढाऊ बाणा तुमच्यात आहे. तुमचं व्यक्तिमत्व रुबाबदार आहे, चपळ वृत्ती आहे, आशावाद तुम्ही जिवंत ठेवलेला आहे. कितीही कठीण प्रसंग असला तरी धनुराशीच्या महिला घाबरून जात नाही. तुम्हाला विश्वास असतो की आज नाहीतर उद्या विजय आपला निश्चित आहे. त्या दृष्टीने तुम्ही वाटचाल करीत जाता. स्पर्धेत विजय मिळवण्याचा, दुर्बलांना सहकार्य करण्याचा अशा दोन परस्पर विरुद्ध असे स्वभाव तुमच्यात बघायला मिळतात.
किंबहुना हे धनु राशीच्या महिलांचं वैशिष्ट्य देखील सांगता येईल. धार्मिकता तुम्ही मानतात. कदाचित असं घडेल की अनेक वेळा तुम्ही केवळ देवदेव करत पूजा करीत बसणार नाही, परंतु धार्मिक मूल्य, मानवी मूल्य जपणं हा तुमचा स्थायी भाव आहे. अन्याय तुम्हाला सहन होत नाही, कारण न्यायप्रियता तुमच्यात भरलेली आहे. अध्यात्माच्या रस्त्याने तुम्ही नक्कीच जाता, मात्र सर्वप्रथम संसार, कर्तव्य आणि ते पूर्ण केल्यानंतर तुम्ही अध्यात्माची वाट पकडतात. धनु राशी निसर्ग कुंडलीच्या भाग्यस्थानात येत असल्यामुळे या राशीला भाग्याची रास म्हटलं जातं. उच्च ध्येय तुम्ही बाळगतात, अर्थात ध्येय उच्च आणि परिणामी संघर्ष मोठा ही देखील तुमच्या राशीची ओळख सांगता येईल. साधे सात्विक रुचकर भोजन तुम्हाला आवडतं, त्यामुळे तामसी भोजन तुम्ही करत नाही. नक्षत्राच्या दृष्टीने विचार केला असता धनु राशीमध्ये केतू ग्रहाचं मूळ नक्षत्र येतं. हे राक्षसगणी नक्षत्र असून त्याची चारही चरणं तुमच्या राशीत येतात. त्यानंतर शुक्रदेवाचं पूर्वाषाढा हे मनुष्यगणी नक्षत्र, तर रविदेवांचं उत्तराषाढा हे देखील मनुष्यगणी नक्षत्र तुमच्या राशीत येतं. थोडक्यात मूळ, पूर्वाषाढा आणि उत्तराषाढा या तीन नक्षत्रांनी धनुरास बनलेली आहे. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे या राशीत एकही देवगणी नक्षत्र येत नाही. मात्र धनुरास ही मूळतः देवगुरु बृहस्पतींची रास आहे, जी निसर्ग कुंडलीच्या भाग्यस्थानात येत असते, म्हणून या राशीला विशेष महत्त्व दिलं जातं. एवढं सर्व अत्यंत सकारात्मक असताना देखील काही बाबी आहेत ज्या धनु राशीच्या महिलांमध्ये विशेषतःने आढळून येतात. हे नियम जर तुम्ही काटेकोरपणे पाळलं तर तुमचं आयुष्य सुखद सुखकर होऊ शकतं. ते नियम आपण समजून घेणार आहोत. तुमच्यातील सकारात्मक गुण जास्त असल्यामुळे साहजिकच कधीकधी तुम्ही अभिमानी होतात. त्या अभिमानाचं रूपांतर कधीतरी अहंकारामध्ये होतं. परिणामी तुमचं मोठं नुकसान होण्याची शक्यता त्यातून निर्माण होते. म्हणून धनु राशीच्या महिलांनी स्वतःकडे याबाबतीत लक्ष ठेवावं. अभिमान किंवा अहंकाराला आपल्या अवतीभोवती देखील फटकू देऊ नये. त्यानंतर धनु राशीच्या महिलांसाठी दुसरा महत्त्वपूर्ण नियम म्हणजे आत्मविश्वास असणं. ही बाब केव्हाही चांगली असते, परंतु जेव्हा या आत्मविश्वासाचा अतिरेक होतो तेव्हा नुकसान होण्याची शक्यता जास्त असते. ते तुमच्या बाबतीत नेहमीच घडून येतं, म्हणून त्याकडेही तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. पुढील महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुम्ही सदैव कर्मप्रधान असतात. कामासाठी स्वतःला वाहून घेतात. साहजिकच त्यामुळे कुटुंबाकडे दुर्लक्ष होतं, जी योग्य बाब म्हणता येणार नाही. विशेषतः महिलांनी आपल्या कुटुंबाकडे लक्ष ठेवणं खूप आवश्यक आहे. त्यानुसार आपल्या कुटुंबाकडे योग्य लक्ष देणं, त्यांना योग्य वेळ देणं या बाबतीत कधीही चूक करू नका. धनु राशीच्या महिलांनी या नियमाला काटेकोरपणे पाळलं पाहिजे, ते तुमच्यासाठी आवश्यक आहे. पुढील नियम म्हणजे तुम्ही दिवसातून 2-4 वेळा तरी घड्याळाकडे बघायला हवं, कारण तुम्ही सतत आपल्या ध्येयाच्या दिशेने वाटचाल करतात. आपलं ध्येय पूर्ण करणं याकडे तुमचं लक्ष असतं, इतकं की कित्येक वेळा तुम्हाला वेळेचं भान राहत नाही, ज्यामुळे आपण कोणाला तरी वेळ दिलेली आहे हा विषय विसरायला होतो. म्हणून तसं चुकूनही करू नका. पुढील महत्त्वपूर्ण नियम म्हणजे आपल्या कामामध्ये रममाण होणं ही चांगली बाब आहे, परंतु कामात वाहत जाऊ नये. कामामध्ये योग्य वेळी आपल्याला थांबता आलं पाहिजे. अजून एक महत्त्वाचा नियम म्हणजे संधिवात आणि पायदुखी या गोष्टींची धनु जातिकेने काळजी घ्यावी, कारण धनु राशीच्या महिलांना हा त्रास अनेक वेळा होतो. पायदुखीपासून सुरुवात होते, पुढे संधिवात वाढत जातो, म्हणून त्या बाबतीत स्वतःची योग्य ती काळजी घ्या. आरोग्याच्या बाबतीत अजून एक महत्त्वाचा नियम म्हणजे आपल्या हाडांची काळजी घेणं, कॅल्शियमचं प्रमाण योग्य ठेवणं, योग्य आहार घेणं या गोष्टी आवश्यक आहेत, कारण हाडांपासून सुरू झालेला त्रास पुढे अजून वाढत जातो. धनु राशीच्या महिला या चपळ असतात, ध्येयनिष्ठ असतात, एक ध्येय निश्चित करून काम करतात. हे सर्व तुमच्या कर्तृत्वाच्या बाबतीत झालं. मात्र द्विस्वभाव रास असल्यामुळे अनेक वेळा तुम्ही संभ्रमित होतात. आपण नेमकं कोणत्या दिशेने जावं हे कधीकधी तुम्हाला समजत नाही. वास्तविक पाहता ही सकारात्मक बाब आहे. तुमच्या राशीचे स्वामी गुरुदेव आहेत. आपल्याला माहिती आहे की गुरु म्हणजे ज्ञान, बुद्धिमत्ता होय. जिथे बुद्धिमत्ता असते तिथे विचार असतात आणि विचार असतात म्हणून हे योग्य की ते योग्य, या दिशेला जावं की त्या दिशेला जावं असा विचार सुरू असतो आणि त्यातून तुमचा द्विस्वभाव समृद्ध झालेला असतो. म्हणून योग्य वेळी थांबून थेट निर्णय घेणं देखील तितकंच आवश्यक असतं, कारण कधीकधी उशिराने घेतलेला निर्णय हा अपयशाला कारणीभूत ठरतो. अशा वेळी आपल्या द्विस्वभावाला थोडं नियंत्रित ठेवावं, योग्य वेळी योग्य निर्णय घ्यावे, ते तुमच्यासाठी आवश्यक आहे. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या भाग्यस्थानात रविदेवांची सिंह रास येते. त्यामुळे तुम्हाला जर आपलं भाग्य समृद्ध करायचं असेल तर तुम्ही रविदेवांसारखं शिस्तबद्ध असावं. सर्व ग्रहांमध्ये रविदेव अत्यंत शिस्तबद्ध आहे. ते कधी वक्री होत नाही, अस्त होत नाही, त्यांचा वेग वाढत नाही, कमी देखील होत नाही. एक शिस्तबद्ध वाटचाल त्यांची असते आणि हीच वाटचाल जेव्हा धनुजातक अंगीकारतात तेव्हा तुमचं भाग्य समृद्ध होतं.
धनु महिलांच्या बाबतीत अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही दुसऱ्यांना योग्य तो सन्मान द्यायला हवा. दुसऱ्याचा सन्मान दिल्याने आपला मान वाढत असतो, ही बाब लक्षात घ्या. असे छोटे छोटे नियम ज्यांचं पालन धनु राशीच्या महिलांनी केलं तर तुमचं जीवन सुखद समृद्ध होऊ शकतं, कारण मूळतः तुम्ही भाग्य राशी घेऊन जन्माला आलेले आहात. अशा प्रकारे धनु राशीच्या महिलांसाठी सांगावयाच्या महत्त्वपूर्ण नियमांमध्ये एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीच्या महिलांसाठीचे महत्त्वाचे नियम आपण समजून घेणार आहोत. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.